Model college Ghansawangi राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या अंतर्गत स्वच्छता ही सेवा या उपक्रमाअंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम महाविद्यालयामध्ये राबवले जात आहे. याचा एक भाग म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभागी असणाऱ्या 100 विद्यार्थ्यांना माय भारत लोगो असणारे notebook, pen, cap, hand gloves याचे वाटप आज विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये करण्यात आले. याकरिता विद्यार्थ्यांना माय भारत पोर्टलवर त्यांचे रजिस्ट्रेशन हे अनिवार्य करण्यात आले होते. ज्यांचे रजिस्ट्रेशन आहे त्यांना प्राधान्याने या साहित्याचे वाटप करण्यात आले. हे साहित्य वाटप करत असताना त्यांना साहित्य मिळाल्यानंतर त्यांच्या स्वाक्षरी घेऊन साहित्याचं वाटप करण्यात आले. यामध्ये महाविद्यालयातील स्वयंसेवक विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला आणि मोठ्या उत्साहाने आपल्याला मिळालेल्या साहित्याचे त्यामध्ये विशेषतः टोपी परिधान करून आणि नोटबुक, वही, पेन आणि हँडग्लोव्ज हे दाखवून त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. या सर्व साहित्यावर माय भारत हा लोगो असल्याचे आपल्याला दिसून येते. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी doctor Khandu Navkhande sir, doctor Bhagwat Gore sir व मी स्वतः या साहित्याचे वाटप करण्यासाठी तसेच हिंदी विभागाचे डॉक्टर कन्नूलाल विटोरे सर यांनी देखील या साहित्य वाटपाच्या कार्यात मदत केलेली आहे. आणि हे साहित्य वाटप झाल्यानंतर विद्यार्थ्यांची घनसावंगी शहरामध्ये स्वच्छता अभियानाअंतर्गत प्लास्टिक कचरा मुक्त शहर ही थीम आम्ही डोळ्यासमोर ठेवून शहरामधील प्लॅस्टिक कचरा गोळा करण्यासाठी या स्वयंसेवक विद्यार्थ्यांची मदत आम्हाला होणार आहे आणि त्यांच्या मदतीने आम्ही शहरामधील हा जो प्लॅस्टिक कचरा आहे तो गोळा करण्याचं काम शहरातील सार्वजनिक ठिकाणे, जसे गावामधील पोलीस स्टेशन असेल, बसस्थानक असेल, नाना-नानी पार्क असेल, डिजिटल लायब्ररी असेल, त्यानंतर तहसील कार्यालय असेल, तर या ठिकाणी जाऊन आम्ही हे कार्य करणार आहे. यासाठी मोठ्या प्रमाणावर स्वयंसेवकांनी आपला सहभाग हा नोंदविलेला आहे. या सर्व कार्यासाठी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे लाडके प्राचार्य डॉक्टर रामराव चव्हाण सर यांची आम्हाला वेळोवेळी साथ ही मिळत असते आणि यांच्या मार्गदर्शनाने आम्ही महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम कल्पकतेने कसे सादर करता येईल, कसे पूर्ण करता येईल याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहेत. त्याबद्दल चव्हाण सरांचे देखील मी मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो.
इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने. स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने.
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 कल.
एक धुली सी जिंदगी, स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
हर गली अब उन्नति की राह जाएगी, धूप आशा की आंगन आंगन गाएगी,
जाएगी, गाएगी।
स्वप्न गांधी जी का अब साकार करना है, स्वच्छता का देश में त्योहार करना है। खुद से ही करनी होगी शुरुआत, बनाएं स्वच्छ भारत साथ साथ। एक पवित्र सी हवा बहेगी, उज्जवल उज्जवल हो भारत, कोना कोना निर्मल होगा, विश्व कहेगा जय भारत। जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत। जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने, ये वादा कर लिया हमने, ये वादा कर लिया हमने, ये वादा कर लिया हमने।
उठे समाज के लिए उठे उठे, जगे स्वराष्ट्र के लिए जगे जगे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे। उठे समाज के लिए उठे उठे। हम उठे उठेगा जग हमारे संग साथियों, हम बढ़े तो सब।
कोणत्या कॅमेऱ्यामध्ये बघायचं?
सर या ना तुम्ही खोजे सर. सर या या सर.
उदासियों को दूर कर खुशी को बांटते चले, गांव और शहर की दूरियों को बांटते चले. ज्ञान को प्रचार दे प्रसार दे, विज्ञान को प्रचार दे प्रसार दे, स्वयं सजे वसुंधरा सवार दे, स्वयं सजे.